नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय रामकृष्ण.
ताई, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मम तस्मै श्री गुरुवे नमः. आज तुम्ही भगवंताला साक्ष ठेवून आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये आज एक रणरागिणी म्हणून उभे आहात. त्या अनुषंगाने तुम्ही न भरता एक अपक्ष म्हणून उमेदवारी भरलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या मनाला काय वाटत आहे आणि आपण जनतेच्या कार्यरत सेवेसाठी कशा पद्धतीने प्रभागामध्ये काम करणार आहात?
मी गेले 5-6 इलेक्शन ह्या अपक्षच लढलेले आहे. सद्गुरूंच्या कृपेने, विष्णू महाराजांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी याच्यामध्ये इलेक्शन लढत आहे. जवळजवळ या माझी ही 6वी टर्म आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये मी अपक्ष म्हणून आहे. त्याच्यात मला आनंद वाटतो, कारण का की मला कुठल्याही याच्यात न हे करता लोकांच्या सेवेसाठी काम करायचे, लोकांची कामं करायची. आणि जेव्हा मी ग्रामपंचायत सदस्य होते तेव्हा सदस्य म्हणून जनतेसाठी काम केलं. त्यानंतर मी एक सामाजिक संस्थेचं काम उभं केलं आणि चैतन्यसारखी एक सामाजिक संस्था उभी केली नाही, कारण की शेवटी सगळ्यांचा सहभाग असतो. आणि आता मी नगरसेवक म्हणून मागच्या टर्मला होते आणि आत्ताही मी आहे अपक्ष म्हणून आहे.
बरं ताई, आज तुम्ही ज्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जोमाने उभे राहिलेला आहात तो तुमचं ध्येय आणि धोरण आणि पुढची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे?
पुढची वाटचाल आहे की जशी मी आत्तापर्यंत लोकांच्या घराघरात जाऊन सगळी व्यवस्थित कामं केली आहेत, गावातले रस्ते असो, ड्रेनेजची लाईन असो, वेगळे गटाराची कामं असो, पार वाटेल त्या कामामध्ये जनतेसाठी जी काही हिताची कामं आहेत ती करण्याचा जो माझा मानस आहे ती जी काही राहिलेली आहे. मग पाणी समस्या आहे, रोज लोकांना यायला पाहिजेल आहे. त्याचबरोबर लाईटच्या पोलची कामं आहेत, काही ठिकाणी अजून पोल टाकायचे आहेत, ते काम मला करायचं आहे. लहान मुलांचा गार्डनचा विषय आहे, मुलांना चिल्ड्रन गार्डन नाही आहे, ती एक माझी खंत आहे, ते मला या वॉर्डमध्ये नाही गावासाठीच करायचं आहे. त्याचबरोबर मला या प्रभागामध्ये सामाजिक सुरक्षता, महिलांच्या वर वेगवेगळे हे याच्यासाठी मी काम करते, पण अजून त्याच्यात वेगळ्या पद्धतीने मला कशी महिलांच्या या सुरक्षते आणि मुलांच्या असो कुणाच्याही सुरक्षतेचं काम हे मला पुरुषांचं असो महिलांचं असो त्यावर माझा जोर असणार आहे. आणि चांगली पिढी कशी पुढे येईल, चांगल्या पिढीचे संस्कारमय करण्यासाठी आपण नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्यातनं काय काम करू शकतो याचा मी जास्ती विचार केलेला आहे, गांभीर्याने विचार करणार आहे.
गांभीर्याने विचार करणार आहे. भीमा नदीच्या काठावरती हिरवा शालू नेसून उभे असलेल्या आज हुतात्मा राजगुरूंच्या पवित्र भूमीमध्ये आज तुम्ही आज हिरिगिरीने काम करीत आहात. 1947 साली भारत देश स्वतंत्र झालेला आहे. त्या प्रणालीला आजला 75 वर्ष परिपूर्ण होऊन गेलेले आहे. पण खऱ्या अर्थाने महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार आतापर्यंत कुठेही संपुष्टीत आलेले नाहीत. आणि तुम्ही एक संघटना चालवता, एक संस्था चालवता, त्या अनुषंगाने आपण महिलांना कशा पद्धतीने सक्षम आणि त्यांना कार्यक्षम कशा पद्धतीने करता?
आम्ही महिलांना कार्य म्हणजे स्वयंसहाय्य गटाची चळवळ जी उभी केली आहे, आज 1.5 लाख महिलांबरोबर आमचं नेटवर्किंग आहे आणि 1.5 लाख महिलांना आम्ही सक्षम आहे की स्वतःचे निर्णय, स्वतःच्या येणाऱ्या अडचणीवर तुम्ही मात करा. जिथं आम्ही लागत असो संस्थामध्ये सामाजिक सुरक्षितता म्हणून किंवा त्यांचं लिगल त्यांना जे ट्रेनिंग देणं, त्यांना सक्षम होण्यासाठी जे काही कायद्याचे गरज आहे ती करणं, पोलीस स्टेशनच्या संपर्कात आम्ही त्यांना डायरेक्टली हे करतोय की तिथं जा, तुमचा विषय मांडा, अडचण आली तर आम्ही आहोत. महिलांनी स्वतःचे स्वतः निर्णय घेऊन सक्षमता दाखवून स्वतः या समाजापुढे गेलं पाहिजे. या समाजाच्या वाईट प्रवृत्तीला तिला ताकद देणं आणि त्या ताकद ह्याच्यासाठी दिली, वाईट प्रवृत्तीचा नाश होण्यासाठी तिला ताकद देणं, हे आम्ही आता करत आहोत. यासाठी एकल महिलांसारख्या महिला आहेत, विधवा महिला आहे ज्या आपण त्यांना एकल म्हणतो, त्याही महिलांचं स्वतःचं कसं जीवन पुढे जाईल, तिला ज्या अडचणी येतील त्याच्यासाठी कसं पुढे जाईल, यासाठी जिल्हा पातळीवर खूप मोठ्या याने गव्हर्नमेंटच त्याचं चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्याच्यामध्ये आम्ही खारीचा वाटा म्हणून मी काय करू शकते, आम्ही काय करू शकतो, याच्यावर माझा जास्ती भर असेल.
ताई, शिक्षण हे साध्य नसून एक साधन आहे आणि ज्या शिक्षणाने माणूस पुढे गेला तेच खरं शिक्षण आहे. आता महिलांना आरक्षण देऊन महिलांमध्ये नवचैतन्य, ऊर्जा निर्मिती करण्याचं काम शासनाने गांभीर्याने केलेलं आहे आणि आज तुम्ही तीच माणूस ध्येय धोरण डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत तुम्ही या प्रभागामध्ये ज्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही खंबीरपणे झाशीच्या राणी लक्ष्मीबाईसारखे उभे आहात आणि तुमचं आज वयाची मर्यादा पाहता तुम्ही आजही पण तुम्हाला की मी काहीतरी करू शकते आणि समाजाचं हित जोपासून मी समाज जो भरकटलेला समाज आहे त्याला एकत्रित करण्याचं मी काम करू शकते. म्हणून ताई तुम्ही आज तुमच्या म्हणजे आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज पुढे आलात, तुमच्या कथा, तुमच्या व्यथा तुम्ही आम्हाला काय केलं सांगितलं आणि पहिलंच पाऊल असंच पुढे पुढे जावो आणि संघर्षाला म्हणजे ज्या ठिकाणी संघर्ष आहे त्या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून तुम्ही प्रेरित काम करावं ही आम्हाला पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.